वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा आवाज येत असेल, ऑडिओ व्हिडिओ जर माझा क्लिअर असेल तर एकदा ओके अशी सगळ्यांनी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. माझा आवाज एकदा प्रॉपर असेल, मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालो असेल तर एकदा मला ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येकाची मला कमेंट आली पाहिजे. चला एकदा सगळ्यांनी एकदा व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा साऊंड ओके अशी मला कमेंट करा. वाटतं मी इंस्टाग्रामवर, चला एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा. मी जर प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालो असेल तर एकदा मला साऊंड ओके अशी कमेंट करा. इंस्टाग्रामवरती अजून इंस्टाग्रामवरती आलोय का लाईव्ह? एकदा इंस्टाग्रामवरती कमेंट करा. इंस्टाग्रामवर एकदा आपण एक एकच मिनिटामध्ये मी जरा टेस्ट घेतो, मी सगळीकडे लाईव्ह झाले का कनेक्ट एकदा चेक करतो. चला कुठून कनेक्ट झाला असेल एकदा प्रत्येकाने आपली सिटी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची आहे. एकदा प्रत्येकाने मला आपली सिटी चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची आहे. प्रत्येकाने एकदा मला आपली सिटी चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची आहे. चला चला इन्स्टावरती आलाय का एकदा चेक करूयात आपण. चलो आलो, इन्स्टावरती सुद्धा आलेलो आहे. चलो thank you very much, सगळ्यांनी वेट केलं त्याबद्दल मनापासून आभार. तर आपला आजचा टॉपिक आहे की कुठल्या तीन गोष्टीमध्ये सोडून आपल्याला दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट करायची नाही, तर ह्या टॉपिकवरती आपण डिटेलमध्ये आपण हे करणार आहोत. चला ओके, असा बऱ्याच लोकांचा रिप्लाय आलेला आहे. इंस्टाग्रामवरती देखील मला वाटतं लोक लाईव्ह कनेक्ट झालेले आहेत. मला कमेंट मला ह्याच्या दिसत आहेत सध्या, ह्याच्यावरती आपल्या पी सीवरती मला यूट्यूबच्या कमेंट दिसत आहेत, लॅप ह्याच्यावरती इन्स्टाच्या कमेंट मी आपल्या ह्याच्यावरती पाहतो.
चलो चलो, thank you very much. सगळे कमेंट करताय त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला, इन्स्टाचे पण कमेंट चालू झालेले आहेत. चलो, एकदा प्रत्येकाने आपली सिटी, महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही लाईव्ह आहात, एकदा प्रत्येकाने मला जिल्हा आपला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे. चलो, हाय हाय गज्जू सर हाय. चला, कुठल्या सिटीमधून कनेक्ट झाले आहेत एकदा प्रत्येकाने मला सिटी कमेंट करून सांगायची आहे. कुठल्या सिटीमधून तुम्ही कनेक्ट झालेला आहात एकदा प्रत्येकाने मला सिटी सांगायची आहे की तुम्ही कुठल्या सिटीमधून लाईव्ह कनेक्ट झालेला आहात. चलो, लातूरमधून कनेक्ट झाले, अकोलामधून शुभम कनेक्ट झालेला आहे, परभणीमधून सुरेश गोसावी सर कनेक्ट झालेले आहेत, पुण्यामधून आपल्यासोबत अमोल कनेक्ट झालेला आहेत. चलो, ग्रेट ग्रेट ग्रेट. चला, प्रत्येकाने कमेंट करा एकदा कुठून कनेक्ट झालेले आहात. नाशिकवरून संदीप गायकवाड कनेक्ट झालेले आहेत, निवास महाडिक सर कराडवरून, चलो शेगाववरून किरण सर कनेक्ट झालेले आहेत, सतीश सर आपले पुण्यातून कनेक्ट झालेले आहेत, योगेश सर बारामतीमधून कनेक्ट झालेले आहेत. चला, योगेश सर आमचे मित्र आहेत, निवास महाडिक सर कराडवरून कनेक्ट झालेले आहेत. चलो, धन्यवाद धन्यवाद सगळेजण कमेंट करताय त्याबद्दल मनापासून आभार. चला, अजून आष्टीवरून कनेक्ट झालेले आहेत आपल्यासोबत इंस्टाग्रामला कुंजीर स कुंजीर साहेब आपल्या उरळी कांचनवरून कनेक्ट झालेले आहेत, आमचे गाववाले दिसत आहेत. चलो, आष्टीमधून कनेक्ट झालेले आहेत. Great great. बीडवरून बहिर बहिरूम बहिरूम म्हणून कनेक्ट झालेले आहेत. चलो, म्हणजे आपल्या नांदेडवरून कनेक्ट झालेले आहेत, लातूरवरून आहेत, चिपळूणवरून आहेत. चला, प्रत्येक जिल्ह्यामधून आपल्यासोबत लोक कनेक्ट झालेले आहेत. लक्षामध्ये? तर आपल्याला पाहायचंय की कुठल्या तीन गोष्टींवरती आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे, हे आपण आजच्या ट्रेनिंगमध्ये शिकणार आहोत. नवीन लोक आहेत जे फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, तर आपला ravindra bharti ऑफिशियल हा इंस्टाग्राम चॅनल पेज आहे आपलं, आणि यूट्यूब चॅनल आपला भारती शेअर मार्केट मराठी हा आपला यूट्यूब चॅनल आहे. याच्यावरती आपण सोमवारी आणि गुरुवारी रात्री आठ ते साडेआठ आपण शेअर मार्केटच्या विषयांवरती किंवा इन्व्हेस्टमेंटच्या विषयांवरती, वेगवेगळ्या विषयांवरती मित्रांनो आपण मोफत फ्री ट्रेनिंग आपण घेत असतो. लक्षामध्ये? चलो, तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आता आपल्याला काय करायचं आहे की तीन गोष्टी कुठल्या आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायच्या आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला चांगला बेनिफिट असतो, आणि मी माझ्या लाईफमध्ये कुठल्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या आहेत. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं बघा, top three investment in world. मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट बनते ना, म्हणजे कुठलीही गोष्ट बनते ही अगोदर डोक्यामध्ये बनते बघा. म्हणजे ताजमहाल सुद्धा दोनदा बनला, अगोदर शहाजहानच्या डोक्यामध्ये बनला आणि मग ॲक्च्युअलमध्ये आला. मोठी कंपनी आपल्याला डेव्हलप करायची, आपल्याला मोठं लाईफमध्ये काहीतरी मोठ्या गोष्टी अचीव्ह करायच्या आहेत किंवा आपल्याला एखादं गोल असतं आपल्या लाईफमध्ये, बरोबर ना? ते अगोदर आपल्या डोक्यामध्ये म्हणतं बघा, सक्सेस असू द्या किंवा क्राईम असू द्या, कुठली गोष्ट असू द्या, कुठली गोष्ट असू द्या, अगोदर डोक्यामध्ये बनते आणि मग ती ऍक्च्युअल मध्ये येते. आलं लक्षामध्ये? तर आपल्याला हेच करायचंय की अगोदर आपल्याला काय करायचंय, जे काही गोष्टी असतील किंवा आपल्याला जे काही लाईफमध्ये अचीव्ह करायचंय ते आपल्याला अगोदर डोक्यामध्ये ठरवायचंय. म्हणून आपल्याला सगळ्यात पहिली बेस्ट इन्व्हेस्टमेंट जर कुठली असेल तर स्वतःचा माइंड, बरोबर का नाही? आपल्या स्वतःच्या नॉलेजवरती इन्व्हेस्टमेंट करायची, सगळ्यात बेस्ट इन्व्हेस्टमेंट. मी तुम्हाला तीन इन्व्हेस्टमेंट सांगणार आहे. ह्या तीन ठिकाणी आपण इन्व्हेस्टमेंट केला, बाकी ठिकाणी कुठेही आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची गरज लागणार नाही. आलं लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट मित्रांनो, जर आपल्याला आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल तर आपल्याला सगळ्यात पहिली इन्व्हेस्टमेंट कुठे करायची, तर आपल्या आपल्या माइंडवरती, आपल्या नॉलेजवरती. तर ही सगळ्यात पहिली आपली काय झाली, बेस्ट इन्व्हेस्टमेंट झाली की आपला माइंड. आता बघा, नॉलेजवरती आपल्याला सगळ्यात महत्वाचं, जितकं आपण, आम्ही नेहमी सांगतो प्रत्येक सेमिनारमध्ये, प्रत्येक सेशनमध्ये की बाबा अंबानींमध्ये, अदानींमध्ये आणि आपल्यामध्ये फरक कशाचा ऍक्च्युअलमध्ये? ऍक्च्युअलमध्ये फरक पैशांचा नाहीये, ऍक्च्युअलमध्ये त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक नॉलेजचा आहे. असं म्हटलं जातं की जगामधला सगळ्या सर्व पैसा, म्हणजे जगामधला सगळा जेवढा काही फंड आहे, पैसा आहे, तो सगळ्यांमध्ये समान जरी वाटला ना, जगातला पैसा सगळ्यांमध्ये समान जरी वाटला ना, तरी प्रत्येकाच्या अकाउंटला आपण जर बघितलं तर प्रत्येकाच्या अकाउंटला कमीत कमी चाळीस चाळीस कोटी येतील. हा. किती किती येतील प्रत्येकाच्या अकाउंटला? जवळपास चाळीस चाळीस कोटी येतील. पण आज आपल्याकडे चाळीस कोटी आहेत का आपल्या अकाउंटला? तर नाही आहेत. का नाही आहेत? तर हा पैसा ज्या लोकांकडे नॉलेज आहे त्या लोकांकडे गेला. बघा, जगातल्या शहाण्णव टक्के लोकांकडे फक्त चार टक्के पैसा आहे जगामधला टोटल शहाण्णव टक्के पब्लिककडे, आणि चार टक्के जे सक्सेसफुल लोक असे आहेत की ज्यांच्याकडे शहाण्णव टक्के पैसा आहे. तर ह्या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय, तर नॉलेजचा आहे. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की जर आयुष्यामध्ये जर आपल्याला पटकन मोठं व्हायचं असेल किंवा आपल्याला जर चांगलं मोठं ध्येय अचीव्ह करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपल्या नॉलेजवरती इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आपण बघा, आपण ग्रॅज्युएट झालो त्याच्यानंतर आपण शिकण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे का? आपण पुस्तकं वाचतो का? आपण युट्यूबला चांगले चांगले व्हिडिओ पाहतो का? किंवा आपण चांगले चांगले पेड कोर्सेस असतात, business courses, management courses, investment courses, बरोबर का नाही? तर आपण त्या कोर्सेस केले पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. आपल्याला हेच माहिती नाही आज आपल्याला काय माहिती नाहीये. बघा, मी काय लक्षात घ्या, आपल्याला हेच माहिती नाहीये की आपल्याला काय माहिती नाहीये, कारण आज आपण अज्ञानामध्ये, अंधारामध्ये. कारण मी ज्यावेळेस वेगवेगळे कोर्सेस केले, वेगवेगळ्या बिझनेस ट्रेनरचे असतील, वेगवेगळ्या लाईफ कोचचे असतील, मी ज्यावेळेस ट्रेनिंग केले मित्रांनो, मला खूप लहानपणीपासून मला म्हणजे अकरावीपासून मी ज्यावेळेस पुण्यात हॉस्टेलला आलो ना, तेव्हापासून मला वेगवेगळे सेमिनार अटेंड करायची सवय लागली. मी प्रत्येक शनिवारी रविवारी जे सेमिनार असायचे असे सांस्कृतिक भवनमध्ये, पुण्यामध्ये वेगवेगळ्या हॉलमध्ये, तर तिथं जाऊन मी बिझनेसचे ट्रेनिंग, मार्केटिंगचे ट्रेनिंग, सेल्सचे ट्रेनिंग असे मी सेमिनार अटेंड करायला लागलो. मग त्या सेमिनारमध्ये नंतर ते कोर्सेस असायचे, मग मी त्यांचे कोर्सेस अटेंड केले, मग मला मी नोट्स बनवल्या, मग माझं स्टेज डेअरिंग वाढलं, मला बोलण्याची माझं स्किल डेव्हलपमेंट झालं. आणि मग शिकल्यामुळे मला एक एक स्टेज मित्रांनो मला बिझनेसमध्ये काय झाली, मला बिझनेसमध्ये ग्रोथ मिळत गेली, इन्व्हेस्टमेंटच्या करिअरमध्ये जर्नीमध्ये मला ग्रोथ मिळत गेली. तर ह्या अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपण मी करत गेलो. तर मला तुम्हालाही हेच सांगायचं आहे की आपल्याला जर लाईफमध्ये पुढे जायचं असेल, जर आपल्याला एक मोठं टार्गेट अचीव्ह करायचं असेल, तर सगळ्यात पहिली इन्व्हेस्टमेंट आपल्याला कुठे केली पाहिजे तर स्वतःच्या नॉलेजवरती. ही सगळ्यात बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे. तर किती लोकांना हे, आणि हे म्हणजे तुम्ही स्वतः शिका, आपल्या मुलांना, आपल्या वाईफला, सगळ्यांना शिकवा. मित्रांनो, मी नेहमी कोर्सला जाताना माझ्या मुलाला, वाईफला नेहमी मी सोबत घेऊन जातो. आता म्हणजे तो तोही माझा मुलगा बारा वर्षाचा झालेला आहे आता, त्यालाही बऱ्यापैकी मार्केटचेही आपल्या कोर्सेस केलेले आहेत, त्यांनी दोन तीन बिझनेसचेही कोर्सेस केलेले आहेत. म्हणजे त्याला मी सांगतो बिंदास खेळ, बिंदास मजा कर, पण फक्त थोडंसं तासभर किंवा आठवड्यातून दोन तीन तास मी त्याला वेगवेगळ्या ट्रेनिंग त्याला मी देत असतो, वेगवेगळ्या कोर्सेसला मी त्याला माझ्यासोबत घेऊन जात असतो. आणि मी स्वतः सुद्धा वेगवेगळ्या कोर्सेस अजूनही करतो. स्वतः मी तिथं डायरी घेऊन बसतो, आपली पाठी कोरी करून बसायची. जर आपण कुठल्याही कोर्सला मला सगळं येते, मला सगळं माहिती आहे, ह्या जर ॲटिट्यूडने आपण जर बसलो ना तर आपण काहीच ग्रहण करू शकत नाही. आपला जर तांब्या जर आपला भरलेला असेल तर त्यात पाणीच ओतता येणार नाही, बरोबर का नाही? आपला आपला आधी ग्लास आपला आपला जो आहे पेला अगोदर रिकामा करून बसायचं, लक्षात घ्या. येते लक्षामध्ये? तर किती लोकांना पटतंय एकदा मी जे सांगतोय ते एकदा यस अशी कमेंट करा. मी जे सांगतोय ते तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर मला प्रत्येकाची एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. चला, प्रत्येकाच्या मी कमेंट पाहतोय. मी जर हे करतोय तर एकदा हे वाटत असेल तर प्रत्येकाची मला एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. मला इथं साऊंड चालू मला चला चलो, thank you. सगळेजण कमेंट करताय. रवीने कमेंट केलेली आहे, अनिलने केलेली आहे, चलो गणेशने केलेली आहे. चलो thank you thank you. खूप लोक कमेंट करतायत, प्रत्येकाचं नाव घेता येणार नाही. निकिता मॅडमने केलेली आहे. चलो thank you thank you. लक्षामध्ये? चला Kiran sir, Suresh sir, Santosh sir, कारण मला दोन ठिकाणी कमेंट बघावे लागतात, मला युट्यूबला आणि इंस्टाग्रामला दोन्हीकडे मला कमेंट वाचावे लागतात लक्षामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या लक्षामध्ये. तर लक्षात सगळ्यात पहिली इन्व्हेस्टमेंट आपण काय पाहिली की जिथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची तर ते म्हणजे आपल्याला आपलं नॉलेज, की जिथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. जर आपल्याला नेक्स्ट लेवलला, वेगळ्या लेवलला आपल्याला जायचं असेल.
ओ सॉरी सॉरी सॉरी, मला वाटतं व्हॉइस हे झाला होता. ठीक आहे ठीक आहे, चलो चलो चलो. येतोय आवाज? एकदा येस अशी कमेंट करा आवाज येत असेल तर. आवाज येत नाही असं हे आलं होतं. एकदा आवाज येत असेल तर एकदा येस अशी कमेंट करा. येतोय का आवाज? चलो ठीक आहे, झाला. चलो thank you. Allah connect झालेलं परत. आता दुसरी इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? स्वतःचा बिझनेस. बघा मित्रांनो, आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये जी जी लोक पुढे गेलेली आहेत बघा, ते स्वतःच्या, बघा जगातले श्रीमंत लोकांची लिस्ट करा तुम्ही किंवा आपल्या भारतातली करा, मुकेश अंबानी, बिर्ला, अदानी ग्रुप, बरोबर का नाही, किंवा फेसबुकचे मार्क झुकरबर्ग, गुगलचे ओनर, बरोबर का नाही, जेफ बेझॉस, अमेझॉनचे ओनर, तर मायक्रोसॉफ्टचे ओनर बिल गेट्स, तर हे सगळेजण जगामध्ये श्रीमंत किंवा आपल्या भारतामधल्या श्रीमंताच्या लिस्टमध्ये हे लोक काय आहेत, तर ह्यांनी स्वतःच्या व्यवसायामध्ये इन्व्हेस्ट केली, स्वतःच्या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, लक्षामध्ये, स्वतःच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. स्वतःची कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणे ह्याचं आणि स्वतःची कंपनी मोठे करणे हे सुद्धा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यासारखंच आहे किंवा स्वतःच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यासारखंच आहे. येत्या लक्षामध्ये बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी कळत नाही. लोकांना वाटतं फक्त इक्विटीमध्ये किंवा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलं म्हणजे आपण दुसऱ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आपण तरच आपण मोठं होऊ शकतो किंवा शेअर मार्केटमध्येच इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, असं काही नाहीये. तुम्ही स्वतःच्या कंपनीमध्ये जरी इन्व्हेस्टमेंट केली, स्वतःचा बिझनेस तुम्ही वाढवला तरी तुमची इक्विटी वाढत जाते. बघा मुकेश अंबानींकडे रिलायन्सचे सगळ्यात जास्त शेअर्स आहेत, अदानी गौतम अदानींकडनं अदानी ग्रुपचे सगळ्यात जास्त शेअर्स आहेत. येते लक्षात तुमच्या?
जेफ बेझोसकडे अमेझॉनचे सगळ्यात जास्त शेअर्स आहेत, बिल गेट्सकडे मायक्रोसॉफ्टचे सगळ्यात जास्त शेअर्स आहेत, म्हणून ते ह्याच्या श्रीमंतांच्या यादीमध्ये मोठ्या लेवलला आहेत. का तर यांनी स्वतःच्या कंपनीचे स्टेक वाढवला, स्वतःच्या कंपनीला त्यांनी मोठं केलं. आलं लक्षामध्ये, बरोबर का नाही? तर आपल्याला सुद्धा जर मोठं व्हायचं असेल तर सगळ्यात टॉप नंबरची दुसरी इन्व्हेस्टमेंट असेल तर कुठली, तर स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा बिझनेस. आलं लक्षामध्ये? स्वतःच्या बिझनेसला मित्रांनो तुम्ही काय करा, मोठं करा. हे झालं आपल्याला जगामधली सगळ्यात दोन नंबरची चांगली बेस्ट इन्व्हेस्टमेंट. दुसरी इन्व्हेस्टमेंट पहिली कुठली, स्वतःचं नॉलेज. आलं लक्षामध्ये? दुसरी कुठली, स्वतःचा बिझनेस. चला प्रत्येकाने एकदा मला कमेंट करा, सेल्फ नॉलेज सेल्फ बिझनेस असं कमेंट करा. इथपर्यंत सगळ्यांना काय आलं, एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे मला चॅट बॉक्समध्ये. चला एकदा हॅप्पी अशी मला प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. इथपर्यंत सगळ्यांना जर लक्षात आला असेल तर एकदा हॅप्पी अशी मला प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. मी प्रत्येकाच्या कमेंट पाहतोय, एकदा हॅप्पी अशी मला प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. लक्षामध्ये हॅप्पी अशी मला प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. चला आता चलो, thank you reply दिल्याबद्दल. आता सगळ्यात बेस्ट तिसरी इन्व्हेस्टमेंट. पहिली पाहिली आपण स्वतःचं नॉलेज, दुसरी पाहिली आपण स्वतःचा बिझनेस, तर सगळ्यात बेस्ट आपली तिसरी इन्व्हेस्टमेंट की जी आपल्याला करणं गरजेचं आहे ती म्हणजे इक्विटी, चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स. लक्षामध्ये? आता तुम्हाला जर आपल्याला समजा शेअर शेअर्समध्ये कुठल्या शेअर्समध्ये घेऊ, काय करू, हे सगळं काय माहिती नसेल तर आपण डायरेक्ट निफ्टी फिफ्टीचा मध्ये इन्व्हेस्टमेंट केली निफ्टी बीज मध्ये तरी आपल्याला हरकत नाही. लक्षामध्ये? लॉंग टर्म मध्ये. आता आपण मी जे किंवा आपण जे शेअर्सचं उदाहरण घेतो किंवा मी निफ्टी बीज वगैरे हे सांगतो तर हे केवळ आपल्याला एज्युकेशन पर्पजसाठी आपण इथं डिस्कस करतो. कुठल्याही कंपनीचं नाव असेल किंवा काय असेल, आपण इन्व्हेस्टमेंट हे केवळ एज्युकेशन पर्पजसाठी आपण डिस्कस करतो. लक्षामध्ये? ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इन्व्हेस्टमेंट ऍडवाइस नाहीये. तुम्हाला ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा, सेबी रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घेऊनच मित्रांनो काय करा, मार्केटमध्ये तुम्ही काम करा. लक्षामध्ये? आपण ह्याच्यामध्ये आपण जे उदाहरणं पाहतो, शेअरची नावं पाहतो, ह्याचे फक्त एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पजसाठी आहे. लक्षात आहे अमोल सर? असं सोशल मीडियावरती या सगळ्या गोष्टी, कंपन्यांची नावं वगैरे किंवा या सेबीच्या रूल्स प्रमाणे असं सांगणं अलाउड नाहीये. त्यामुळे आपल्याला सोशल मीडियावरती बऱ्याच गोष्टींची आता बंधनं आलेली आहेत. लक्षामध्ये? तर त्याच्यामुळे तर ज्यांना सगळ्यात महत्वाचं जे इन्व्हेस्टमेंट असेल तर आपल्याला कशाची तिसरी इन्व्हेस्टमेंट तर ती म्हणजे इक्विटी. लक्षामध्ये? सगळ्यात पहिली सगळ्यात पहिली बेस्ट इन्व्हेस्टमेंट स्वतःचं नॉलेज, सगळ्यात दुसरी बेस्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याला स्वतःचा बिझनेस, स्वतःची कंपनी मोठी करा, तो सुद्धा आपला स्वतःचा शेअर्सच आहे. आणि सगळ्यात बेस्ट तिसरी इन्व्हेस्टमेंट म्हणजे इक्विटी किंवा शेअर्स. इक्विटीच्या मध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही डायरेक्ट इक्विटीच्या माध्यमातून करू शकता शेअर्समध्ये, किंवा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता.
म्हणजे काय की बाबा स्वतःला बिझनेस करायचा आहे, स्वतःला एम्प्लॉय ठेवायचे किंवा जास्त रिस्क स्वतःला घ्यायची नाहीये, तर चांगले जे वर्षानुवर्ष वीस वर्ष तीस वर्ष जुन्या कंपन्या आहेत, ज्या कंपन्या चांगले रिटर्न देतात आपल्याला, तर त्या अशा कंपन्यांचे शेअर्स आपण जरी घेऊन ठेवले, निफ्टी फिफ्टी मधल्या टॉपच्या पन्नास कंपन्यांचे जरी शेअर्स घेऊन ठेवले तरी आपल्याला मित्रांनो लॉंग टर्म मध्ये खूप चांगला बेनिफिट होतो. आणि तुम्हाला जर स्वतःला शिकायचं असेल शेअर मार्केट प्रॉपर, तर आपला मास्टर कोर्स आहे शेअर मार्केटचा, Master in Trading and Investment नावाचा. तर त्या कोर्सला ऍडमिशन घेऊन तुम्ही काय करू शकता, शेअर मार्केटचं नॉलेज घेऊ शकता. ज्यांना प्रोफेशनली शिकायचं शेअर मार्केट, तर त्याची मी लिंक दिलेली आहे आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्ही शेअर मार्केट शिकण्यासाठी तुम्ही त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचं नाव नंबर भरा आणि आपल्या सत्तर सत्तावन्न दहा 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 ह्या मोबाईल नंबरवरती कॉल करा, तर तुम्हाला आपल्या मास्टर कोर्सची माहिती मिळेल. ज्यांना वाटतं व्यवस्थित शिकून काम करायचं त्यांनी व्यवस्थित शिकून करा. ज्यांना आपल्याला शेअर मार्केटच्या आपल्या कोर्सेसची फ्रँचायझी घ्यायची आहे, ज्यांना वाटतं की बाबा हे आर्थिक साक्षरता, शेअर मार्केटचं नॉलेज आपल्याला समाजाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवायचं आहे, तर ज्यांना व्यवसायामध्ये यायचं शेअर मार्केटच्या, तर अशा लोकांना मित्रांनो आपले फ्रँचायझी देखील सुद्धा घेऊन तुम्ही आपली भारतीय शेअर मार्केटची तुम्ही काम करू शकता. फ्रँचायझीची लिंक सुद्धा मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो अजून एक गुड न्यूज आहे, आपल्या भारती रिसॉर्टला मित्रांनो आपलं रिसॉर्ट लॉन्च झालेलं आहे. आपलं उरळी कांचनला आपलं रिसॉर्ट आहे पुण्यापासून एक साधारणतः पंचेचाळीस मिनिटं एक तासाच्या अंतरावरती. तर सगळ्यांनी प्रत्येकाने एकदा आपल्या भारती रिसॉर्टला व्हिजिट करा. Day picnic, evening picnic, night picnic अशा तिन्ही प्रकारच्या पिकनिक आपण तिथे अरेंज केलेल्या आहेत. आणि आपल्या रिसॉर्टला मित्रांनो आपण सक्सेस सिक्रेट नावाचा आता कोर्स घेतोय. येत्या गुरुवारी आपला कोर्स आहे, पुढच्या गुरुवारी. तर ज्यांना success secret business and life नावाचा मी कोर्स घेतोय, तिथं वन डे रेसिडेन्शियल कोर्स असणार आहे. तुम्हाला मला स्वतःला समोर समोर भेटता येईल. आपण एक दिवसभर पूर्णपणे तिथं शिकणार आहोत. पुढच्या गुरुवारी संध्याकाळी पाच वाजता चेक इन असेल आणि शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता आपल्या भारतीय रिसॉर्टला तुमचं चेकआउट असेल. तर ज्यांना आपल्या सक्सेस सिक्रेट कोर्सला यायचंय तर सक्सेस सिक्रेट कोर्सची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर एकदा या समोरासमोर भेटा, खूप चांगल्या गोष्टींचं मित्रांनो आपण एकत्र मिळून नॉलेज घेऊया. लक्षामध्ये आता तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण टॉप थ्री इन्व्हेस्टमेंट पाहिल्या. सगळ्यात पहिलं स्वतःचा स्वतःचं नॉलेज, सगळ्यात दुसरं स्वतःचा बिझनेस, आणि तिसरं म्हणजे इक्विटी मार्केट. इक्विटी मार्केट म्हणजे चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर, तर ते आपण डायरेक्ट शेअर्सच्या माध्यमातून, आपण शेअर मार्केटच्या माध्यमातून करू शकतो किंवा आपण म्युच्युअल फंडच्या माध्यमातून सुद्धा आपण डायरेक्ट इक्विटीमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करू शकतो. लक्षामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो विचारू शकता. प्रत्येकाने आपल्या चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारले तरी चालतील. लक्षामध्ये आणि टायमिंग लक्षात ठेवा सगळ्यांनी, सोमवारी आणि गुरुवारी रात्री आठ ते साडेआठ आपण मित्रांनो लाईव्ह असणार आहोत लो कॅपिटलसाठी. गणेश सर, कॅपिटलसाठी कंपन्यांचं असं सोशल मीडियावरती किंवा असं कंपन्यांचं हे सांगणं अलाउड नाहीये सेबीच्या ह्याने. तुम्ही तुम्ही हे करू शकता, तुम्ही सेबी रजिस्टर इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा सल्ला घेऊ शकता, बरोबर का नाही? किंवा रिसर्च अनालिस्ट आपली सेबी रजिस्टर रिसर्च अनालिस्ट आपली हे आहे, तर तुम्ही तिथेही इन्क्वायरी करू शकता, बरोबर. तर आपल्याला सत्तर सत्तावन्न दहा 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 नंबरवरती कॉल करा, आपली टीम तुम्हाला हेल्प करेल. आपल्याला सोशल मीडियावरती कंपन्यांची नावं सांगणं आता सेबीने बंधनकारक केलेलं आहे लक्षामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टी हे करता येत नाही. तुम्ही इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा सल्ला घेऊन हे करा. गणेश सर, कंपन्यांविषयी तुम्ही बाहेर बाकीचे काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारा जनरल टॉपिकवरती, इन्व्हेस्टमेंटच्या, शेअर मार्केटच्या, फक्त कंपनी रिलेटेड स्पेसिफिक तुम्ही तसं विचारू नका. लक्षामध्ये, कंपनी स्पेसिफिक विचारू नका तुम्ही. बाकीचं तुम्ही काही प्रश्न असेल तुमचे विचारले तरी चालतील. कसं असतं, माणूस मोठा झाला की बऱ्याच बंधनं असतात, बरेच गाईडलाईन असतात आणि ह्या गोष्टी आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे. आपल्याला कंप्लायन्स प्रमाणे, सेबीच्या नियमांप्रमाणे आपल्याला चालणं गरजेचं आहे. बऱ्याच गोष्टींना कंप्लायन्समध्ये मित्रांनो अडचणी येतात. गुजरातला सेमिनार घ्या. म्हणजे तुम्ही गुजरातचे आहेत काय? ठीक आहे. गुजरातमध्ये आपले बुक्स आहेत, पुस्तकं आहेत. मला काही गुजराती बोलता येत नाही, त्याच्यामुळे गुजरातमध्ये सेमिनार घेणं शक्य नाहीये. आपले मराठी आणि हिंदीमध्ये असतात. चला चला परत भेटू आपण पुढच्या सोमवारी आणि गुरुवारी रात्री आठ ते साडेआठ. लक्षामध्ये मित्रांनो, टाइम विसरू नका आणि वेळेवरती सगळ्यांनी कनेक्ट राहा. आणि एकदा सगळ्यांनी सक्सेस सिक्रेट कोर्स आहे आपला पुढच्या गुरुवारी, मला वन टू वन भेटायला या समोरासमोर. खाली डिस्क्रिप्शनमध्ये सक्सेस सिक्रेटच्या कोर्सची लिंक दिलेली आहे. किंवा ज्यांना शेअर मार्केट शिकायचंय त्यांनी आपला master course, master in trading and investment मित्रांनो कोर्स जॉईन केला तरी चालेल. लक्षामध्ये. चलो परत भेटूया मित्रांनो आपण सोमवारी आणि गुरुवारी रात्री आठ ते साडेआठ. Thank you very much, all the best.